105. आता काल ते काय म्हणाले की बॉम्बेचं मुंबई करण्यामागे त्यांचं योगदान आहे. मग आम्ही काय गोट्या खेळत होतो? शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हा इतके वर्ष बॉम्बेचं मुंबई व्हायलाच पाहिजे, पाट्या मराठीत व्हायलाच पाहिजे, ही जी आंदोलनं 50 वर्षापासून आम्ही केली सर्व स्तरावर, आमच्या काही इतर पक्षातल्या सहकाऱ्यांनी हा विषय कोर्टात नेला. हा विषय कोर्टात आमचे राम नाईक सुद्धा होते, PB Samant होते, अनेक लोक होते याच्यामध्ये, या लढाईमध्ये सगळ्या पक्षाचे. आणि तुम्ही मुंबईला येता आणि बॉम्बेचं मुंबई मी केलं म्हणून सांगता, लोक काय विश्वास ठेवतील? आणि भारतीय जनता पक्ष लोक टाळ्या वाजवत आहेत मूर्खासारखे. 105 हुतात्म्यांच्या बलिदानातून ही मुंबई निर्माण झाली आहे. हुतात्मे मराठी होते. आणि जेव्हा जेव्हा अशा प्रकारचा हल्ला होईल मुंबईवर तेव्हा असंख्य हुतात्मे देण्याची क्षमता आजही या महाराष्ट्रात आणि शिवसेनेमध्ये आहे. असली शिवसेनेत, तुमच्या ढोंगी शिवसेनेत नाही, तुमच्या बगलेतल्या, बरं का, ही शिवसेना नाही, ते लाचार आहेत तुमचे. पण आमच्या शिवसेनेमध्ये अजूनही मुंबई आणि मराठी माणसासाठी बलिदान करण्याची तयारी आहे, हे त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे.
सर, शिंदे गुट आप पर लगातार मुस्लिम तुष्टिकरण का आरोप लगाता है, लेकिन अब उन्हीं के विधायक जो मुस्लिम मोहल्लों में बुर्का बांट रहे हैं, नकाब बांट रहे हैं, ये मामला नकाब बांटा।
हाँ, अब क्या है, उनके जो 40 विधायक है उनको भी बुरखा बांट रहे हैं. उनको आने वाला चुनाव बुरखा में ही लड़ना पड़ेगा, क्योंकि लोग जूते मारने वाले हैं उनको. देखो, ये चुनाव जीतने के लिए कुछ भी कर सकते हैं, ढोंगी लोग हैं. हाँ, आप उनकी विधायक बुरखा बांट रही है और वहाँ उनके जो नेता है नरेंद्र मोदी ने बुरखा के खिलाफ जंग छेड़ा था, मालूम है ना? उनके लोगों ने जो स्कूल कॉलेज में जो बच्चियां बुरखा पहनकर जाती थी, हाँ, उन पर हमले किए ना, आपको मालूम है ना? मामला हाई कोर्ट सुप्रीम कोर्ट तक चला गया था और आप लोग बुरखा बांट रहे हैं. लेकिन इसका मतलब है आप ढोंगी हैं, आप चुनाव जीतने के लिए.